मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या दशकभरापासून संघर्ष सुरू आहे. अभिजात भाषेचा दर्जा कसा दिला जातो आणि तो दिल्यानंतर त्या भाषेसाठी कोणत्या विशेष गोष्टी केल्या जातात हे ज्येष्ठ साहित्यिक आणि संत साहित्याचे अभ्यासक डॉ. सदानंद मोरे यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त होण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून काम करणे सुरू आहे, मात्र त्याला अद्याप यश आलेले नाही. याविषयी आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत डॉक्टर सदानंद मोरे सर. सर, मला पहिल्यांदा सांगा, अभिजात दर्जा प्राप्त होण्यासाठी कुठल्या ऐतिहासिक पार्श्वभूमीची गरज असते?
असं आहे की एखादी भाषा, जगाच्या पाठीवरती खूप भाषा आहेत, आपल्या देशामध्ये, आपल्या देशात तर जास्तीत जास्त भाषा आहेत. तर एखादी भाषा क्लासिकल म्हणजे अभिजात आहे असं आपण केव्हा म्हणतो, तर त्या भाषेला दीर्घ अशा प्रकारे एक इतिहास पाहिजे. 1000 वर्षांच्यापेक्षा ती कमीत कमी अगोदरची पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये एक सातत्य पाहिजे, म्हणजे तीच भाषा लोक सतत आत्तापर्यंत बोलत आलेले आहेत. आणि तिसरी गोष्ट, त्या भाषेमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारच्या कलाकृती, कलाकृती म्हणजे साहित्यकृती ह्या निर्माण झालेल्या असल्या पाहिजे. असं असेल तर ती भाषा अभिजात ठरते. म्हणजे जरी संस्कृत भाषा असेल उदाहरणार्थ, पर्शियन भाषा असेल, तर या भाषा लॅटिन, ग्रीक या भाषा अभिजात भाषा ठरतात. आणि बाकीच्या भाषा ज्या असतात साधारणपणे त्याचे नेमकं विरुद्ध काय, तर अर्वाचीन भाषा, की त्यांना फारसा इतिहास नाही, 1000 वर्षापूर्वीच्या नाही. म्हणजे आता तसं पाहिलं तर इंग्रजी भाषेला आपण अभिजात भाषा नाही म्हणत आपण उदाहरणार्थ, कारण ती अलीकडच्या काळातली आहे.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने कोणता लाभ होईल?
असं आहे की तुमची भाषा इतकी प्रतिष्ठित आहे, ही एक जी अस्मितेची भावना असते तोच एक फार मोठा लाभ आहे की एक रेकग्निशन येते एक प्रकारचं. त्यातला खरा जो लाभ आहे ना, बाकीचे लाभ त्याच्यामध्ये आहेत की अशा प्रकारच्या भाषेला तिचा आणखीन विकास व्हावा म्हणून काही एक आर्थिक तरतूद असते, ती मिळत राहील. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट, त्याच्यासाठी काही कुणी चळवळ करत नसतं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली भाषा इतकी प्राचीन आहे, इतकी समृद्ध आहे, हे सर्व मान्य करतात लोक. हा जो मुद्दा आहे महत्त्वाचा, आपल्या स्वतःच्या आयडेंटिटीचा मुद्दा आहे तो. ही कुठल्याही माणसाची, ती भाषा बोलणाऱ्या कुठल्याही माणसाची छाती फुगवली अभिमानाने, अशा प्रकारचा हे आहे तो, त्यालाच लाभ म्हणायचा. लाभ म्हणजे सगळा लाभ आपण पैशाच्या भाषेत नाही मोजू शकत.
याबाबत सामान्य माणूस आणि राजकीय पक्षांनी कुठली भूमिका घेणं गरजेचं आहे?
नाही, खरं सांगतो तुम्हाला की हा विषय ना सामान्य माणसाचा आहे. खरं तर राजकीय लोकांचा सुद्धा असू नये. म्हणजे खरं तर राजकारणाचा मुद्दा एवढाच आहे की सरकारनं तशा प्रकारची आपली केस मांडण्यासाठी एक समिती नेमली आणि त्या समितीने तो अहवाल, तज्ज्ञ लोकांची समिती असते, तो अहवाल संबंधित लोकांच्याकडे तो सादर केला. मग ही गोष्ट अशी आपोआप व्हायला पाहिजे. तिथं काय खरं तर मला याचं आश्चर्य वाटतं किंवा वाईट वाटतं की अशी पाळी काय यावी लोकांच्यावरती, की कुणी लोक म्हणतं की पत्र लिहा, कुणी म्हणते आणि कुणी काय करा, ज्येष्ठ मंडळ पाठवा. तर हे सहज सहज होणारी प्रक्रिया आहे, म्हणजे तिच्या गतीने होणारी प्रक्रिया असली पाहिजे असं मला वाटतं.
मराठी भाषा कशाच्या आधारावर अभिजात दर्जासाठी प्राप्त आहे?
हा, म्हणजे आत्ता मी तुम्हाला जे निकष सांगितले ना, ती तेवढी प्राचीन आहे का, तर ती आहे प्राचीन तेवढी. सातत्याने लोक ती बोलत आलेले आहेत का आत्तापर्यंत, तर बोलत आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये अभिजात अशा प्रकारच्या कृती आहेत का, तर निश्चितपणे आहेत. म्हणजे आपण काय करतो माहिती काय ठिकाणी, असं पहा की आज आपण जी मराठी भाषा ही सतत बदलत असते. अक्षरशः म्हणजे एका पिढीची भाषा आणि दुसऱ्या पिढीची भाषा याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवतो, पण तरीही ती तीच भाषा आहे. म्हणजे ज्ञानेश्वरांच्या काळात मराठी होती, शिवाजी महाराजांच्या काळात मराठी होती, आज मराठी आहे. हे तीन आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की त्यांच्यात फरक पडलेला आहे, वेगवेगळ्या कारणामुळे फरक पडलेला आहे. मधल्या काळामध्ये आपल्याकडे इंग्रज आले, आपण इंग्रजी शिकलो, तो एक इंग्रजीचा प्रभाव आपल्यावरती पडला, त्याच्यामुळे आणखीन बदल झाला, पण तरीही तीच ती भाषा आहे असं आपल्याला ओळखता येतं. आणि मग ही भाषा मराठी भाषा केव्हापासूनची आहे, म्हणजे आपल्याला त्या कलाकृतींच्या भाषेत बोलता येईल भाषेमधल्या, तर इसवी सनापूर्वीसुद्धा 2000 वर्ष आपल्याकडे सातवाहनांची राजवट होती राजांची, त्यांच्या काळामध्ये मराठी भाषा होती. त्या मराठी भाषेला महाराष्ट्री प्राकृत असं म्हणायचे लोक. मग तेव्हाच्या काळात सुद्धा आपल्याकडचे लोक उत्तम कविता करायचे. हाल सातवाहन नावाच्या राजाने ते सगळ्या कवितांचा संग्रह केला, त्याला गाथा सप्तशती असं नाव दिलं. तेव्हापासूनची ही परंपरा आहे त्या भाषेची. मधल्या काळामध्ये त्या भाषेत काही नाटकं झाली, म्हणजे काव्य तर झाली झाली, आणि ती भाषा सर्वात उत्कृष्ट भाषा आहे प्राकृत भाषांमध्ये, हे सगळ्यांनी मान्य केलं. संस्कृत साहित्यशास्त्रामध्ये सुद्धा या भाषेला अत्यंत मोठा मान आहे. मग असं करत करत आपण म्हणजे लोक बोलत होते, बदल काही होत होते त्याच्यामध्ये. मधल्या काळामध्ये 13व्या शतकामध्ये लीळाचरित्र महानुभावांचं, तुमचं ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी आणि अभंग, नंतरच्या काळात सुद्धा आपण बघतो आपल्याकडे कितीतरी मोठमोठ्या कृती निर्माण झाल्या. महानुभावांचं तर प्रचंड म्हणजे सागरच आहे तो साहित्य. या सगळ्या कृती आपल्याकडे निर्माण होत गेल्या, त्यामुळे आपली भाषा ही अभिजात भाषा आता झाली.
Thank you sir, आमच्या letsupp मराठीशी गप्पा मारल्याबद्दल.
मला शुभेच्छा आणि मराठी भाषा लवकर अभिजात दर्जा प्राप्त करो अशी शुभेच्छा.
येत्या मराठी भाषा गौरव दिनी म्हणजेच 27 फेब्रुवारीला मराठीच्या अभिजात दर्जाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला तर तमाम मराठी भाषिकांची स्वप्नपूर्ती होईल.